हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Rajsheela Vlogमध्ये. आपण आज ना रताळे कसे उकडायचे विदाऊट पाण्याचे कुकरमध्ये ते बघणार आहोत. तर त्यासाठी बघा मी अर्धा किलो रताळे घेतले. आता याच्यानं 5 मिनटं याला पाण्यामध्ये भिजत ठेवूया, म्हणजे याची सगळी माती ना रिलीज होऊन जाईल आणि चांगले स्वच्छ होतील असे आहे नाही माती. बघा असे साफ करून घ्यायचे सगळे पाण्यात भिजल्यानंतर. आणि हे शेवटचे देठ आहेत ना, हे टोकं असे कट करून घ्यायचे, ते चांगले स्वच्छ असे धुवून घ्यायचे. तर आपल्याला पूर्णतः असे कोरडे माती सगळी निघून जायला पाहिजे. असे भिजत ठेवते 5 मिनटं. झालेत बघा 5 मिनटं भिजून बघा त्याचं पाणी एकदम असं घाण निघालं. आता ह्याचे देठ आहेत ना ते कट करून घ्यायचे असे. आणि आपण ना हे कुकरमध्ये उकडणार आहोत विदाऊट पाण्याचे. तर याचे ना असे आहारावर कसे भाजतो तशाप्रमाणे टेस्ट येते आणि खूप सुरेख लागतात. याच्यातले जीवनसत्व ना नष्ट होत नाही त्यामुळे. असे घाण आहे ना असे ते असे कट करून घ्यायचं असं थोडंसं. आता एक ना कुकर घेतलं बघा इथं पसरट बुडाचा असा, त्याच्यामध्ये साजूक तूप त्याला असं चोळून घेते पूर्ण त्याचा. हे बघा असं रताळ्याचे फायदे तर सर्वांनाच माहिती आहे किती आहे त्याच्यामध्ये. रताळे एकदम असे पौष्टिक आहे शरीरासाठी. तर ते खाणं आपण पावसाळ्यामध्ये ते रताळं हिवाळ्यामध्ये आपण खातच असतो नेहमी. आता रताळ्याने याच्यामध्ये एक एक असं ठेवून घ्यायचं पसरून असं. रताळ्याच्या फायदे आपल्याला माहिती आहे. रताळ्यामध्ये कॅल्शियम असतं, मॅग्नेशियम असतं, फॉस्फरस असतं, पोटॅशियम असतं आणि केरोटाईन म्हणून असं असतं. तर हे आपल्याला खूप फायदेशीर आहे शरीरासाठी. याने ना साखरेची लेवल पातळी कमी होते, शुगर कमी होते आणि वजन कमी होतं आणि रक्तदाब पण नियंत्रणामध्ये राहतो. तर बघा असे सगळे रताळ असे मी ठेवून घेतलेत असे पूर्णतः. आणि आता एक ना किचन टॉवेल घेतलं बघा असं पाण्यामध्ये भिजून आणि तो असा पिळून घ्यायचा आणि याच्यावरती असा टाकून द्यायचा असा झाकून. याच्यामुळे ना आपण आरावर जसं भाजतो ना तसेच रताळं भाजून निघतात चांगले असे. आणि यातल्याला झाकण लावून घ्यायची आणि लो टू मीडियम फ्लेमवरती एक शिट्टी होऊ द्यायची. गॅस पेटवते आणि गॅसवरती ठेवून देते कुकर. आता कुकरची एक शिट्टी झाली बघा. आता कुकर असंच शांत होऊ द्यायचा आणि नंतर मग खोलायचा. कुकर खोलून घेऊ बघा आता. टॉवेलला ओला असतो त्याने असं उचलून घ्यायचं आणि बघा आता किती छान असं रताळे उकडलेत ते दाखवते मी तुम्हाला. काही पाणी वगैरे न टाकताच एकदम असे छान उकडलेत बघा. आता प्लेटमध्ये काढून घेते ते बघा. इतके छान भाजले गेलेत बघा असे, त्याचे साल पण निघतंय बघा असे. अशा प्रकारे ना उकडून घ्यायचे असे पूर्ण. थोडं थंड झालं बघा हे असे, त्याला चिरा पण पडल्यात असे, आपोआप असं साल निघतं असं. थंड होऊ देते थोडंसं. थंड झालेत बघा रताळे, मी साल काढून दाखवते त्याचं. इतके सुरेख उकडलेत ना असे छान असे. ही पद्धत तुम्ही करून बघा, म्हणजे याच्यामध्ये जीवनसत्व पण टिकून राहतात, त्याचा गोडपणा पण टिकून राहतो अशा रताळ्यामध्ये. आणि चव तर फार सुरेख लागते त्याला साजूक तूप लावल्यामुळे आणि हे केल्यामुळे. हे बघ किती सुरेख आहे ना. माझी रताळे उकडण्याची पद्धत तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हे बघ रताळे किती सुरेख असे छान शिजलेत बघा, एकदम असे एकदम मस्त असे. हे बघ एकदम पूर्णासारखे शिजले, पाणी वगैरे काहीच न टाकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. माझी रताळे उकडण्याची पद्धत आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye, thank you.